नमस्कार, V I P खाना खजानामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मिरचीची भाजी, त्यासाठी लागणारं साहित्य: मोहरी एक चमचा, धनेपूड एक चमचा, अद्रक लसण अद्रक लसण बारीक केलेला, खोबरं बारीक केलेलं, तेल दोन वाटे, तुरीची डाळ दोन वाटे, मीठ एक चमचा, जिरे एक चमचा, बारीक केलेले खोबऱ्याचे काप, कढीपत्ता, लाल तिखट, गरम मसाला एक चमचा हळद, एक छोटा चमचा हिंग, हिरवी मिरची बारीक केलेली, कांदा बारीक चिरलेला, शेंगदाणे एक वाटी भाजलेले, हिरवी मिरची बारीक केलेला सांबार आणि हा आंबट चुका. आपण सर्वप्रथम डाळ धुवून घेऊ. आपण ही डाळ तीनदा धुवून घेऊ. परत एकदा पाणी टाकू. आपण आता गॅस पेटवूया. ही डाळ भांड्यामध्ये टाकू. थोडंसं पाणी टाकूया यात. यात शिजायला थोडंसं आंबट चुका पण टाकून देऊ. याचं नाव जरी मिरचीच्या भाजीचं असलं तरी यात सर्व मसाले वगैरे पडतात. आपण शिजायला टाकू. यात कढीपत्ता शिजायला टाकून देऊ. आपण याला तीन शिट्ट्या देऊया. आहे. आपण हा डाळ आता बारीक करून घेऊ रवीनं. कढीपत्ता शिजायला टाकला की मऊ शिजून जाते, वासही चांगला येते, म्हणून आपण कढीपत्ता शिजायला टाकलेला आहे. आता हे रवीनं छान बारीक करून घेऊ. आपण रवीने हे बारीक करून घेऊया. कोणाकडे जर इलेक्ट्रिकची रवी असली तर त्यांनी पण बारीक केलं तर चालते.
आता गॅस पेटवूया. हे आपली अशी पातळशी एकजीव झालेलं आहे भाजीचं, छान घोटलेली आहे आपण. यात कढीपत्ता नाही दिसत, आंबट चुका पण नाही दिसत आणि डाळसुद्धा नाही दिसत. आपण यात तेल टाकू. तेल अजून तापायचं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण थोडेसे दाणे आहे याच्यामध्ये तळून घेऊ घेऊ.
हं.
हम्म याला आता तांबूस रंग आलेला आहे. आपण हे सर्व काढून घेऊया. गणपती उत्सवात, देवी उत्सवात या भाजीचा मोठे मोठे भंडारे होतात. पार्टी असली, कोणी पोळी बरोबर, कोणी भाकरी बरोबर, कोणी रोडगे करते, बिट्ट्या वगैरे.
थांब.
आता आपण ही भाजी फोडणी देऊ. पहिले मोहरी टाकूया, नंतर जिरं, हिंग, कांदा. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकू आपण. नाव जरी मिरचीच्या भाजीचं असलं तरी हे खूप छान लागते. यात बाकीचे मसाले पडतात, खोबरं खोबरं, शेंगदाणे, कांदा वगैरे. त्याच्यामुळे हे जास्त तिखट लागत नाही. आपल्या आवडीनुसार आपण मिरची टाकूया. आपल्याला जास्त तिखट ला पाहिजे असली तर जास्त मिरची टाकू.
छान खम आपण हे बारीक केलेलं खोबरं टाकूया यात. आपण यात धनेपूड टाकूया, मसाला, चवीनुसार लाल तिखट आणि हळद. हे खूप एकजीव करू. यात थोडासा सांबार टाकू. हे बुडी नाही लागलं पाहिजे. आपण यात आता दाणे खोबरं टाकून देऊ. कोणाकोणाकडे आंबट चुका मिळत नसेल तर लाल टमाटर टाकलं चालते, हिरवं टमाटर टाकलं तरी चालते. ही छानपैकी आपली मिरचीची भाजीचा मसाला झालेला आहे. आपण यामध्ये हे डाळ टाकून देऊ. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं याच्यामध्ये. कोणाला पातळ पाहिजे असेल तर जास्त पाणी टाकायचं, कोणाला घट्ट पाहिजे असेल तर मग पाणी कमी टाकायचं. आता याच्यात आपण उरलेला कोशिंबीर टाकून देऊ आणि मीठ. आपल्या भाजीला आता उकळी आलेली आहे. याच्यासोबत आपण आता भाकरी करणार आहे. छान अशी खमंग आपली मिरचीची भाजी झालेली आहे. आपण आता भाकरीसोबत ही भाजी चवीनं खाणार आहे. हम्म. आपण हे भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. आपण हे चांगला उंडा चुरून घेऊया. आता हे हे पीठ आपण चांगलं चाळणीनं बारीक हे आपण अशी पातळ अशी भाकर करूया.
आपण याला पाणी लावूया. भाजीसोबत भाकरी खूप छान लागतात. आपण याला उलटणार आहे आता. बुलढाणा जिल्ह्यात या भाजीला खूप महत्त्व आहे. विशेष म्हणजे ही भाजी रेवा पाटील मध्ये खूप प्रसिद्ध आहे. आपली भाकर व्हायची आहे. आपली परिचित असलेली रेवा पाटील मधली महिलांकडून ही भाजी मी शिकलेली आहे. तीच रेसिपी मी आपल्याला सादर करीत आहे. आपली भाकर झालेली आहे. आपण आता थाली सजवूया.
ते दादा आम्हीच घेऊन घेऊ दादा मी.
अशी छानशी आपली भाजी भाकर झालेली आहे, मिरचीची भाजी. आपण सलाद घेऊ. चला तर आपलं मिरचीची भाजीचं ताट तयार आहे. छान अशी रेसिपी झालेली आहे आपली. आपली ही छान अशी भाजी भाकरीची रेसिपी तयार झालेली आहे. आपली थाली पण सजलेली आहे. तुम्ही अवश्य करून बघा.
आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.